राज्यात काही घराण्यात असलेली सत्ता सर्वसामान्यांपर्यंत नेणार असल्याचं भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी रविवारी मिरज येथील मेळाव्यात सांगितलं. प्रकाश आंबेडकर यांचा हा विचार वास्तववादी आणि सर्वसामान्य राजकारणी युवकांना दिलासा देणारा असला तरी तो प्रत्यक्षात कृतीत येणं फार अवघड आहे. कारण प्रकाश आंबेडकर हे ज्या घराण्यातील सत्तेबाबत बोलतायत ती घराणी काही काळ आणि आजही राजकारणात आलेली नाहीत. स्वातंत्र्योत्तर काळात अनेक दशकांपासून या घराण्यांचा राजकारणात प्रभाव आहे. त्यामुळे स्वतःनंतर मुलगा, मुलानंतर नातवंड असा घराणेशाहीचा खेळ सर्वच राजकीय पक्षांच्या घराण्यांमध्ये आहे. सांगली जिल्ह्यात याबाबत या दृष्टीनं बोलायचं म्हटलं तर घराणेशाही संपवायची म्हटलं तर जिल्ह्याचं राजकारण ओस पडेल. काही एखाद दुसरा अपवाद सोडला तर जिल्ह्याचं राजकारण घराणेशाहीवरच चाललंय. मग ते जिल्ह्याच्या केंद्रस्थानी असणारं दादा घराणं असो, सोनसळीचे कदम घराणं असो अथवा शिराळ्याचं नाईक देशमुख, कडेगावचे देशमुख, वाळव्याचे पाटील, आष्ट्याचे शिंदे, खानापूरचे बाबर पाटील, आटपाडीचे देशमुख, म्हैसाळचे शिंदे, कवठे महांकाळचे सगरे शेंडगे, तासगावचे पाटील अशी सगळी घराणेशाहीच जिल्ह्याला बघायला मिळते. आंबेडकर म्हणतात त्याप्रमाणे सांगली जिल्ह्यातही काही घराण्यांमध्ये असलेली सत्ता सर्वसामान्यांपर्यंत न्यायची म्हटलं तर ते शक्य आहे का, हाच प्रश्न उपस्थित होतो.